ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा नवी मुंबईत प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे मे रोजी मध्यरात्री दीड वाजता दुकानात घुसून गोळीबार आणि तलवारीचे वार, वार केल्याचे समोर आले आहे नवी मुंबईमधील रबाळे एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका दुकानात चार ते पाच टोळक्यांनी धुमाकूळ घातल्याचे समोर आले आहे झोपलेल्या कर्मचाऱ्यांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला या घटनेची माहिती मिळताच दुकान मालक घटनास्थळी दाखल झाले यावेळी मालकावर गोळीबार आणि तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कैद झाली असून सुदैवाने मालक आहे तर कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर आली फरार हल्लेखोरांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला आहे रवाडी एमआयसी पोलिस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे अकरा चोवीस कलम तीनशे सात तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सात चौतीस रेडविथ आर्म सेट तीन चार पंचवीसवे सदरचा गुन्हा हा तीन पाच दोन हजार चोवीसला दाखल करण्यात आलेला आहे यामधील फिर्यादीच्या तक्रारीवरून तीन व्यक्तीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्या तक्रारीत त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्याला त्याच्या घरी येऊन शिवीगाळ करून मारहाण करून कोयता आणि पिस्टलचा धाक दाखवून त्याच्याबरोबर भांडणं करत होती सदरची माहिती मिळताच डीबीच्या पथकाने यातील दोन आरोपी यांना तात्काळ अटक केलेली आहे त्याच्यातला कोयता जप्त केलेला आहे आणि मान्य न्यायालयात पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि यातील एक आरोपी जो पाहिजे आरोपी आहे त्याचा शोध घेण्यासाठी पथक निर्माण केलेलं आहे त्याला लवकरात लवकर त्याला पण अटक करून त्याच्यावर पण पुढील कारवाई करण्यात येत आहे यामध्ये काही असं विशेष म्हणून कारण नाही कारण ते त्यातील जो पाहिजे असलेला आरोपी आहे त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता आणि तो राहायला कळवा भागात ठाणे जिल्ह्याच्या भागात राहतो आणि ती बाउंड्री आहे प्रबाळे एम पोलीस स्टेशनची आणि त्यानंतर त्यांनी दारूच्या नशेमध्ये त्या भागातील रबाळे एम भागातील राहणाऱ्या लोकांना अशा पद्धतीचा त्रास दिलेला आहे त्यावरून गुन्हा दाखल केल्या दोन आरोपी अटक आहेत तिसरा आरोपी पण आपण लवकर अटक करू तिसरे आरोपी जो मेन आरोपी त्याच्याकडे पिस्टल आहे कोयता जप्त झालेला आहे ते पण आपण आरोपीला अटक केल्यानंतर जप्त करूया काल त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली आहे सात तारखेला काल त्याची मॅजिस्ट्रेट कस्टडी झाली आहे